प्रभाग 17 मधील नगराध्यक्षपदाच्या भाजपच्या उमेदवार संगीता बर्डे या 200 मतांनी विजयी झाल्या आहेत. त्यामुळे नेवाशात गडाखांचा गड आला पण सिंह गेला अशी अवस्था झाली आहे. तर प्रचारात भाजपचे 2 मंत्री व एक आमदाराच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर भाजपाला अवघ्या 6 जागांवर समाधान मानावे लागले आहे. बुधवारी मतदानाची प्रक्रिया पार पडली होती. आज सकाळी मतमोजणी झाली. नेवासा नगरपंचायतीच्या पहिल्याच निवडणुकीत भाजपाने गड जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र भाजपाच्या प्रयत्नांवर माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाने मात करीत सर्वाधिक 9 जागा जिंकून बहुमताचा आकडा गाठला आहे. भाजपाचे 6 उमेदवार निवडून आले, त्यात 2 उमेदवार अवघ्या 2 मतांनी विजयी झालेत. प्रभाग 17 मधील नगराध्यक्षपदाच्या भाजपाच्या उमेदवार संगीता बर्डे या 200 मतांनी विजयी झाल्यात. क्रांतिकारी पक्षाने 9, भाजपने 6, काँग्रेसने 1 व एका अपक्षाने विजय मिळवलाय. राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना या पक्षांना खातेही उघडता आले नाहीये. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत विजयी झाल्यामुळे गडाख यांचे मनोबल उंचावले होते, त्याचा त्यांना लाभ झाला. मात्र नगराध्यक्षपद गमवावे लागले आहे. या निवडणुकीत भाजपा आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी गडाख यांच्यावर अतिशय जहरी टीका केली होती.
सर्वसामान्यांचा आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांचा हा विजय आहे.
प्रतिनिधी राहुल कोळसे, SP 24 TAAS, Nevasa.